आमची फॅमिली.
नमस्कार, मी रुचिरा.
आणि मी शुभम चकणे.
आणि मी सगळ्यांचा लाडका गौतम शिंदे.
आणि हा तर आम्ही म्हणजे ही माझी टीम, ॲक्च्युली आम्ही सचिन रुचिरा या चॅनलवरती एक नवीन शॉर्ट फिल्म घेऊन येत आहोत.
बरोबर.
त्या शॉर्ट फिल्मचं नाव आहे रक्तरेषा.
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 तर लवकरच ती तुम्हाला बघायला भेटेल. आणि या भूमिकेमध्ये शुभम आणि गौतम हे दोघेही माझ्याबरोबर सहकलाकार आहेत.
गौतम.
आणि ही जी फिल्म ज्यांनी
डिरेक्ट
केली आहे, डिरेक्ट केली आहे, ते आमचे सर.
धन्यवाद.
सचिन सर.
<laughs> तर आम्ही पूर्ण टीम आज इथे धुमाळवाडीमध्ये आहोत.
<laughs>
धुमाळवाडीमध्ये असलेल्या जिने आम्हाला सहकार्य केलं, वैशाली धुमाळ, तिचं आणि तिच्या पूर्ण परिवाराचं आम्ही खूप खूप आभार मानतो.
इकडे या ताई.
वैशाली,
या या. हो, वरती हा हा.
ही आहे वैशाली. हिच्यामुळे आम्हाला या गावामध्ये, धुमाळवाडी या गावामध्ये हे शूट करायचं <laughs> हे शूट सौभाग्य लाभलं किंवा ही काय म्हणताय, हां, हे भाग्य आम्हाला लाभलं आहे आणि आम्ही इथे शूटिंग करतो आहे.
हा, सौभाग्य लाभले. बरोबर आहे, भाग्य लाभलंय.
सो आमची शूटिंग चालू आहे. शूटिंग चालू असताना ही आजूबाजूला असलेली धुमाळवाडीत असलेली निसर्गरम्य अशी ही धुमाळवाडी तुम्हाला दाखवावी असं वाटतं.
निसर्गरम्य. तिकडे ते स्वर्ग आहे बघा वरती.
आणि <laughs> कुठे?
इकडे इकडे स्वर्गापेक्षा कमी नाही तिकडे पुढे.
तिथं डोंगरावर, तिथं डोंगरावर आम्ही
इकडे इकडे मागे मॅडम, इकडे कॅमेरा दाखवा. हे बघा, स्वर्गापेक्षाही कमी नाही इकडे मित्रांनो. बघितलं तुम्ही?
<laughs>
स्वर्ग आहे स्वर्ग. आणि लवकरच तुम्ही सचिन रुचिरा,
स्वर्गात स्वप्न सुंदरीचा बघायला आता.
लवकरच तुम्ही सचिन रुचिरा फिल्म प्रोडक्शनचा जो सचिन रुचिरा चॅनल आहे त्यावरती रक्तरेषा नवीन भूमिकेत तुम्हाला कलाकार पाहायला भेटतील. पाहायला विसरू नका, लवकरच तुमच्यासाठी रक्तरेषा ही शॉर्ट फिल्म येणार आहे.
आताही जे हा व्हिडिओ बनवत असताना आम्ही त्या भूमिकेमध्ये असताना त्याच म्हणजे परफॉर्म करत असताना एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत.
आलो ते
कारण तुम्हालाही कळलं पाहिजे की आता आमचे शूट कुठे चालू आहे, किती मेहनत करतोय, कडक ऊन आहे. पण सगळे जेव्हा एकत्र असतात आणि शूटिंग चालू असते तेव्हा ही होणारी मजा आणि हा आनंद तुमच्याबरोबर शेअर करावा असं प्रत्येक वेळेला मला वाटत असतं. सो ही मजा आणि हा आमचा प्रयत्न आणि ही आमची मेहनत आम्ही तुम्हाला लवकरच सचिन रुचिरा या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला दिसेलच.
किती वेळ लागेल?
आणि
म्हणजे वरती गेलो असतो ना तिथं डोंगराच्या वरती.
तिकडे ना अजून एक थोडं राहिलं नाही मला. तिकडे तुला काय काम आहे?
हा, नाही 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 नाही, आपण गेलो असतो असं म्हणते मी.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा, जाऊ ना थोड्या वेळानं जाऊ. थोड्या वेळानं जाऊ. थोडं इथलं इथलं काम होऊ द्या.
आमचं चॅनल आहे सचिन रुचिरा फिल्म.
चालेल.
जसं गौतम तुम्हाला म्हणाला की सचिन रुचिरा या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच जाऊन रक्तरेषा ही शॉर्ट फिल्म लवकरात लवकर येईल, ती तुम्ही बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की द्या. चलो everyone say bye
Bye bye.
चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हॅप्पी राहा आणि काळजी घ्या. Bye bye.
शुभमच्या चॅनलला सबस्क्राईब करा सगळे.
हो, येस येस, ऑफकोर्स subscribe आणि लाईक शेअर करायला विसरू नका. Bye bye.